डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. लेखक धनंजय कीर. अभिवाचन डॉक्टर दिलीप शिंदे. महाझुंजार आणि तेजस्वी नररत्ने भारतास अर्पून ज्या जिल्ह्यानं आपलं नाव सार्थ केलं त्याच रत्नागिरी जिल्ह्यात मंडणगडपासून पाच मैलांवर आंबडवे नावाचे एक खेडे आहे. हेच आंबेडकर घराण्याचे मूळ गाव. या घराण्याचे कुल नाव सकपाळ. त्यांची कुलदेवता भवानी. तिची पालखी ठेवण्याचा मान ह्याच महार घराण्याचा असे. गावातील वार्षिक उत्सव समयी तर त्यांना गावकऱ्यात विशेष मानाचे स्थान असे आणि त्या कुटुंबाला वर्षाकाठी तो दिवस मोठ्या महत्त्वाचा, सोहळ्याचा आणि अत्यंत महत्त्वाचा वाटे. भारतातील साऱ्या अस्पृश्य समाजात महार जात ही हाडाने कणखर, आवाजाने खणखणीत, अंगकांतीने तुकतुकीत, गुणाने बुद्धिमान, निवृत्तीने झुंजार अशी आढळते. काळावर दृष्टी ठेवून सावधगिरीनं वागणारी अशी जर कोणती जात असेल तर ती महारांचीच. हिंदू समाजातील आपल्या कनिष्ठ स्थानाची आणि लाजीरवाण्या जिन्याची बोचणी महारांना पदोपदी होत असे. ह्या नीच स्थितीतून मुक्त होण्यासाठी आपण धडपड केली पाहिजे अशा जळजळीत जाणीवेनं ते तळमळत असत. महार हे महाराष्ट्राचे मूळचे रहिवासी असून त्यांच्याच नावावरून महाराष्ट्रास महाराष्ट्र असे नाव मिळाले असावे असे काही इतिहास संशोधकांचे म्हणणे आहे. तर महाअरी म्हणजेच मोठा शत्रू अशीही महार शब्दाची व्युत्पत्ती काहीजण करतात. दक्षिण भारतात युरोपियन राजकारणी पुरुषांची सत्तेसाठी कारस्थाने चालू झाल्यावर त्यांनी चाणाक्षपणे ह्या उपेक्षित पण कडव्या महार जातीशी प्रथमतः संबंध जोडला. ईस्ट इंडिया कंपनीच्या बॉम्बे आर्मी ह्या सेना विभागासाठी कंपनी सरकारनं महारांची पथकं उभारली होती. त्या काळी बिहारातील दस्यू आणि मद्रास प्रांतातील परिया ह्या अस्पृश्य जमातींची अशीच लष्करी पथकं कंपनी सरकारनं उभारली होती. आंबेडकरांच्या आजोबांचं नाव मालोजी सकपाळ. ते एक सेवानिवृत्त लष्करी शिपाई होते. त्यांच्या मुलांपैकी मीराबाई नावाची मुलगी आणि रामजी नावाचा मुलगा ह्या दोघांचीच काय ती माहिती मिळते. मालोजींना आणखी तीन मुलं होते, परंतु त्यांच्या लष्करी विभागाच्या वारंवार होणाऱ्या स्थलांतरामुळे पुढे त्यांच्या कुटुंबाशी मालोजींचा विशेष संबंध राहिला नसावा असं दिसतं. रामजी सकपाळ हेही सैन्यात नोकरीस राहिले. पूर्वी सैनिकांना लष्करी छावणीतील शाळातून सक्तीचे शिक्षण देण्याची ईस्ट इंडिया कंपनी सरकारनं व्यवस्था केली होती. त्या व्यतिरिक्त लष्करी शिपायांच्या मुलामुलींसाठी दिवसाच्या शाळा असत. त्यांच्या प्रौढ नातलगांसाठीही रात्रीच्या शाळा असत. तशा प्रकारचे शिक्षण रामजी सकपाळास मिळाले होते. रामजी सकपाळ ज्या पथकात सैनिक होते त्याच पथकात योगायोगानं सुभेदार मेजर धर्मा मुरबाडकर यांची बदली झाली. हे मुरबाडकर महार कुटुंब ठाणे जिल्ह्यातील मुरबाडचे.
मुरबाडकरांचे कुल नाव पंडित असे होते. त्या कुटुंबातील सातही बंधू सैन्यात सुभेदार मेजर होते. साहजिकच त्यांची राहणी श्रीमंती थाटाची असे. ते नाथपंथी असून त्यांच्या घरातील वातावरण धार्मिक असे. महार वस्तीत नि गावात त्यांचे घराणे मोठे वजनदार गणले जाई. पुढं हे कुटुंब पनवेलजवळील उलवा बंदराकडे राहावयास गेले. तेथून ते काही दिवसांनी पनवेल इथं जाऊन स्थायिक झाले. सकपाळांच्या पथकात सुभेदार मेजर म्हणून ते मुरबाडकर आले. त्यांच्याशी त्यांचा परिचय वाढला. दोघंही कोकणातले. सकपाळांचा तडफदार बाणा, महत्वाकांक्षी स्वभाव आणि बांधेसूद शरीर त्यांच्या डोळ्यात भरले असावे. त्यांचे परस्परांशी संबंध दृढावले. पुढे लवकरच धर्माजी मुरबाडकर यांची कन्या भीमाबाई हिच्याशी रामजी सकपाळांचा विवाह व्हावा असं घटू लागलं. धर्माजी मुरबाडकर यांच्या कुटुंबातील इतर माणसांचा या लग्नास विरोध होता. सकपाळांच्या गरिबीमुळं त्यांच्याशी संबंध जोडू नये असं त्यांचं मत होतं. परंतु धर्माजीच्या थोरल्या मुलाने आपल्या बहिणीस रामजी सकपाळ हेच योग्य पती आहेत असं मत दिलं. त्याने वडिलांच्या निवडीस दुजोरा दिला आणि तो विवाह अठराशे पासष्ट सालच्या दरम्यान झाला. विवाहसमयी रामजीचं वय वीस एक वर्षांचं असावं. भीमाबाईचं तेरा असावं. भीमाबाई मोठी बोलकी, मानी, हट्टी आणि धर्मशील होती. ती वर्णाने गोरी असून तिचे डोळे टपोरे नि पाणीदार होते. तिचे केस कुरुळे, कपाळ रुंद आणि नाकात किंचित ठुसके होते. विवाह झाल्यावर भीमाबाईची आईच काय ती तिची विचारपूस करी. इतर मंडळींचा रुसवा होता. तेव्हा भीमाबाईनं आपल्या माहेरच्या मंडळींना प्रतिज्ञापूर्वक सांगितलं की दागिने सुकत घालण्याऐवजी श्रीमंती येईल तेव्हाच मी माहेरी येईन. रामजी सकपाळ हे उद्योगी, महत्त्वाकांक्षी नि स्वतंत्र वृत्तीचे गृहस्थ होते. ते क्रिकेट, फुटबॉल वगैरे खेळात तरबेज होते. उत्साहानं अखंड उद्योग करीत राहणाऱ्या पुरुषाला प्रतिष्ठा आणि संपत्ती प्राप्त होते. रामजींची उद्योगशीलता, कर्तव्यदक्षता नि खेळातील प्रावीण्य पाहून एका लष्करी अधिकाऱ्यांचा त्यांच्यावर लोभ जडला. त्याने रामजींची शिफारस करून त्यांना पुण्यातील पंतोजी शाळेत प्रवेश मिळवून दिला. तिथं ते शिक्षकाच्या व्यवसायाचं शिक्षण घेत असता त्यांना जे काही अल्पस्वल्प वेतन मिळे त्यापैकी थोडा भाग ते आपल्या पत्नीस मुंबईत पाठवीत असत. त्या दिवसात त्यांच्या लष्कराची तुकडी मुंबईजवळच सांताक्रूज इथं असे. यजमानाकडून येणाऱ्या अल्प पैशावर प्रपंच चालविणं कठीण असल्यामुळं भीमाबाई सांताक्रूज इथं रस्त्यात खडी टाकण्याचं काम करीत असे. ती व्यवहारदक्ष असल्यामुळं त्या स्थितीत सुद्धा ती कोंड्याचा मांडा करून मानाने राहू शके. पुण्यातील पंतोजी शाळेतील परीक्षा उत्तीर्ण होऊन रामजी शिक्षक झाले आणि हळूहळू लष्करी छावणीतील शाळेत ते मुख्य शिक्षक झाले.
मुख्याध्यापकाचे काम त्यांनी जवळजवळ चौदा वर्ष केले. त्यांच्या या सेवेचं चीज होऊन शेवटी त्यांना सुभेदार मेजर पदापर्यंत बढती मिळाली. त्यांची शिकवण्याची हातोटी वाखणण्यासारखी असे. शिक्षणाचं महत्त्व पटलेले असल्यामुळे त्याविषयी त्यांना अतिप्रेम नि आस्था वाटे. व्यावसायिक स्वातंत्र्य लाभले म्हणजे महार देखील अध्यापक होऊ शकतो हे त्यांनी स्वतःच्या कर्तबगारीनं सिद्ध केलं. भीमाबाईची प्रतिज्ञा आता पुरी झाली. पतीच्या पतीत, पदात नि प्राप्तीत मनासारखी वाढ झाल्यामुळं तिचे आता माहेरी जाणे येणे मोठ्या सन्मानाने होऊ लागले. रामजी सुभेदारांचा संसार, संपत्ती नि उच्च संस्कार ह्या योगे अधिकाधिक उजळू लागला. त्यांची राहणी, विचारसरणी नि कार्यपद्धती ह्यात एक प्रकारचा डौल नि शिस्त दिसू लागली. त्यांच्या जीवनाला नेम आणि नियम यांच्या योगे धार नि तेज आले होते. त्यांच्या घरी आल्या गेल्यांचे यथोचित आणि यथास्थित आदरातिथ्य होई. प्रमुख नि प्रतिष्ठित जातीबांधवांची त्यांच्याकडे नित्य बैठक असायची. तिथं विचारविनिमय व्हायचा. जातीच्या कार्यात, जेवणावळीत नि बैठकीत ते नेहमी पुढाकार घेत. त्यासाठी त्यांनी मोठमोठे रांजणं, पराती, चुले ह्यांची खरेदी केली होती. ते स्वतः मद्यसेवन करीत नसत, परंतु जातीभोजनाच्या प्रसंगी मद्य वाटण्यात भाग घेत असत. अठराशे नव्वदपर्यंत सुभेदारांना तेरा अपत्य झाली. त्यापैकी बाळाराम, गंगा, रमाबाई, आनंदराव, मंजुळा, तुळसा ही मुले जगली. बाकीची लहानपणीच दगावली. मुलींची लग्न लष्करी पेशाच्या गृहस्थांशीच झाली. ज्येष्ठ चिरंजीव बाळाराम हेही कामधंदा करू लागले. बँड मास्तर म्हणून प्रथमतः लष्करात आणि नंतर सातारा येथील पोलीस दलात बाळाराम नोकरीस होते. त्यांनी स्वतंत्र संसार थाटला होता. अशी सुस्थिती लाभली तरी सुभेदारांना पत्नीच्या प्रकृतीविषयी अधूनमधून चिंता वाटे. घरातील आगत स्वागत, बैठका, पतीच्या निरनिराळ्या ठिकाणी होणाऱ्या बदल्या यांनी ती मेटाकुटीस आली होती. कडक व्रतवैकल्य, पूजा अर्चा नि वैद्यकीय निदान न झालेली शारीरिक व्यथा यांची त्यात भर पडली. त्यामुळं भीमाबाईंची प्रकृती ढासळण्यास सुरुवात झाली. रामजी सकपाळांची निरनिराळ्या लष्करी छावण्यात बदली होता होता शेवटी मध्य भारतात महू येथील लष्करी छावणीतील शाळेत त्यांचं आसन स्थिरावलं. येथील वास्तव्यात एक मोठी संस्मरणीय अशी घटना घडली. बैरागी बनलेल्या रामजीच्या एका चुलत्याचा अनेक वर्ष ठावठिकाणा नव्हता. योगायोगानं तो बैराग्यांच्या एका जथ्थ्यातून महू इथं आला. तो बराच वृद्ध झालेला होता. त्याला रामजीच्या घरातील एका बाईनं रस्त्यात पाहिलं. ती बाई नदीवर धुणं घेऊन चालली होती. ती मागे परतली. तिने सुभेदारास बातमी दिली. ते ऐकताच सुभेदार धावतच त्या बैराग्याकडे गेला.
बैरागी बुवांनी आपल्या घरी पायधूळ झाडावी अशी त्यास त्यांनी प्रार्थना केली. सख्या सोयऱ्यांच्या मोहपाशात पुन्हा पडणे प्रशस्त नव्हे असे सर्वसंग परित्याग केलेल्या त्या साधू पुरुषानं सुभेदारास सांगितलं. त्यांनी घरी येण्याचं नाकारलं. तथापि त्यांनी स्वयंस्फूर्तीनं आपल्या कर्तृत्वाने इतिहासावर चिरंतन ठसा उमटवून आपल्या घराण्याचं नाव अजरामर करील असा पुत्र तुझ्या पोटी जन्मास येईल असा सुभेदारास आशीर्वाद दिला. ह्या शुभाशीर्वादावर सुभेदार पती पत्नी यांची श्रद्धा बसली. उभयता मुळातच धर्मशील नि उपास तापास करणारी. आपणास कुलदीपक पुत्र प्राप्त व्हावा म्हणून दान, व्रते, उपासना, आराधना आणि धार्मिक कृत्ये यांकडे त्यांचं उत्कटतेनं लक्ष गुंतू लागलं. तो विद्यावंत, करारी, कुलवंत महाभाग देवाची आर्तभावाने करुणा भाकू लागला. अस्पृश्यतेचा कलंक घालविण्यासाठी धाव घे. माझ्या अपंग, अज्ञ नि विपन्नावस्थेत पिचत पडलेल्या बांधवांना तारण्यासाठी देवा तू अवतार घे, असाच त्यांचा धावा होता. महात्मा ज्योतिराव फुले यांचा मोठा अभिमानी आणि स्नेही नि रानड्यांशी परिचय असलेला पुरुष देवाजवळ दुसरे काय मागणार? तपाअंती तो त्या संत पुरुषाचा वर फलद्रूप झाला. देवाने जणू दार उघडले. अनेक युगानंतर असे दार उघडले. अठराशे एक्क्याण्णवच्या चौदा एप्रिलला महू इथं तपोनिष्ठ भीमाबाईंना पुत्ररत्न झाले. त्यांच्या त्या चौदाव्या रत्नाचे नाव सुभेदारांनी भीम असे ठेवले. पूर्वी भारतात पुत्रप्राप्तीसाठी खडतर वृत्ते करणाऱ्या काही सदाचारी धर्मशील माता होऊन गेल्या. आधुनिक भारतातही काही मातांनी पुत्रप्राप्तीसाठी खडतर तप केल्याचे दाखले आहेत. एकीला सूर्योपासनेपासून पुत्ररत्न झाले, त्याचे नाव बाळ गंगाधर टिळक. दुसरीला पुत्र झाला तो स्वामी विवेकानंद ह्या नावानं जगप्रसिद्ध झाला. परंतु रामजी सकपाळांच्या पुत्राच्या घडणीत नियतीचा देखील बराच हात असला पाहिजे, कारण स्वकीयांना नि स्वधर्मीयांना पशुहून निकृष्ट अवस्थेस पोचविणाऱ्या हिंदू समाजास शासन करण्यास्तव तिनं हे चौदावं रत्न दाखविलं. त्या साधू पुरुषाच्या आशीर्वादानं असं चौदावं रत्न जन्माला घालून नियतीनं तो वर सुफलित तर केलाच, पण त्याबरोबर एक अपूर्व चमत्कारही घडविला. रामजी सकपाळांच्या नूतन पुत्राचे पाळण्यातील नाव जरी भीम होते तरी घरी त्याला भिवा म्हणत आणि पुढील आयुष्यात विश्वविद्यालयीन शिक्षण संपेपर्यंत भीमराव असंच नाव राहून गेलं. भीम अडीच तीन वर्षांचा असतानाच त्याचे वडील सेवानिवृत्त झाले. थोडा काळ महू इथं राहिल्यानंतर रामजी सुभेदारांनी आपलं बिऱ्हाड काप दापोलीस हलवलं. तेथील मराठी शाळेत भीमाचा थोरला भाऊ आनंदराव याचं शिक्षण चालू झालं. त्याच शाळेत भीमानं श्री गणेशास आरंभ केला. त्या काळी काप दापोली हे सेवानिवृत्त महारांच्या वास्तव्यानं गजबजलेलं असं एक मोठं केंद्र होतं.
ही सेवानिवृत्त मंडळी कबीरपंथ, रामानंद पंथ, नाथपंथ यापैकी यानं त्या भक्तिपंथाची दीक्षा घेत असत. भूतदया, परहित बुद्धी, देवावर श्रद्धा ह्या मंगलभावनात भक्तिपंथाच्या अनुयायांचे मन रमे. श्रीकृष्ण किंवा श्रीरामप्रभू यांच्या चिंतनात त्यांना सुख वाटे. त्यांची परमार्थिक भूक शमे. आपण समस्त परमेश्वराची लेकरे आहोत. परमेश्वराच्या दारी उच्च नीचतेला स्थान नाही. देव भावाचा भुकेला अशी भक्तिमार्गाची शिकवण असे. कबीर पंथातील भक्तावर तर भूतदयेच्या भावनेचे खोलवर संस्कार होते, कारण त्यांचा गुरु कबीर याने जातीभेदावर कडाडून हल्ला केला होता. त्याने आपल्या अनुयायांना जात पंथ ना पूछ कोई, हरको भजे ओ हरका कोई असा अमर संदेश दिला होता. ह्यामुळे काही महार मंडळींचा स्वाभाविकपणे कबीर पंथाकडे विशेष ओढा असे. निरनिराळ्या पंथांची अनुयायी असणारी ही महार मंडळी आपापसात पारमार्थिक विषयावर कडाक्याचा वादविवाद करीत असत. त्यामुळे पुष्कळदा तट आणि तंटे निर्माण होत. रामजी सकपाळ ह्यांचे घराणे नाथपंथी. त्यांचा व्यासंग दांडगा होता. त्यांनी धर्मतत्वांचा नि पारमार्थिक ग्रंथांचा स्वतंत्रपणे अभ्यास केला होता. रामायण, पांडव प्रताप, ज्ञानेश्वरी इत्यादी ग्रंथ त्यांनी मनपूर्वक अभ्यासले होते. पहाटेस स्तोत्रे, भजने, दोहे, अभंग नि भूपाळ्या भक्तिभावाने गाण्याचा त्यांचा परिपाठ असे. भजन, पूजन व नामसंकीर्तन ह्यात ते सकाळ संध्याकाळ निमग्न असत. ठराविक वेळेनंतर लष्करी छावणीतील रहिवाशांनी दिवे मालवावे अशी शिस्त असे. तरी नोकरीत असताना खिडक्या दरवाजे बंद करून अभंग, दोहे, स्तोत्रे गाण्यात रामजी सकपाळ तल्लीन होत. संतांचे भोजन अमृताचे पान, करीती कीर्तन सर्व काळ असा भाव होता त्यांचा. व्यासंगी, चिंतनशील नि सदाचरणी स्वभावामुळं त्यांच्या करारी मुद्रेवर एक प्रकारचे तेज खेळत असे. त्यांची भाषा ओघवती असून ते आपले विचार तर्काची बैठक न सोडता मांडीत असत. त्यांचा गौरवर्ण, तेजस्वी मुद्रा, पुरी उंची, करारी स्वभाव, स्वतंत्र बाणा, धिप्पाड बांधा, अध्ययनशील वादकुशल वृत्ती ह्यामुळे त्यांच्या व्यक्तिमत्वाची लोकांवर सहज छाप पडे. याचा परिणाम असा होई की महार मंडळींपैकी कोणीही त्यांच्याविरुद्ध वादविवादात उभा राहू शकत नसे. ज्याचे मत सर्वांनाच सर्वस्वी प्रमाणभूत वाटते असा एकही ऋषी नाही, तर रामजी सुभेदारांची मते कोण प्रमाण मानणार? त्यामुळं जरी सुभेदारांविषयी वचक मिश्रित आदराची भावना अनुयायात वसत होती, तरी त्यापैकी काहींना त्यांच्या प्रभुत्वाचा मत्सर वाटे. काप दापोलीला घर बांधून राहावं अशी रामजी सुभेदारांची उत्कट इच्छा होती, परंतु योगायोग तसा नव्हता. एकतर पन्नास रुपये मासिक निवृत्ती वेतनावर त्यांना कुटुंबाची गुजराण करावी लागे, तशात त्यांची अतिथ्यशील त्याग भोगाची राहणी, त्यामुळे संसाराचा गाडा चालविणं त्यांना अवघड होऊ लागलं. दुसरं असं की ब्रह्मज्ञान आणि पारमार्थिक विषयांवरील चर्चेमुळं निर्माण होणारी तटबाजी, गटागटातील कलह, कटुता आणि उभे वैर यांचा त्यांना त्या वास्तव्यात उबग आला.
शेवटी त्यांनी दापोलीला रामराम ठोकला आणि ते कुटुंबासहित मुंबईस आले. तेथील ओळखीमुळं नि खटपटीमुळं त्यांची सातारा येथील सरकारी सार्वजनिक कामाच्या विभागामध्ये कोठावळा म्हणून नेमणूक झाली. त्यांनी साताऱ्यातील महारवाड्याच्या जवळपासच आपलं बिऱ्हाड केलं. लागलीच आनंदराव आणि भीम यांचं शिक्षण साताऱ्यातील लष्करी छावणीतील शाळेत चालू झालं. थोड्या दिवसांनी रामजी सुभेदारांच्या आयुष्यात एक महत्त्वाचं स्थित्यंतर घडलं. त्यांनी कबीर पंथाची दीक्षा घेतली. आता ते निर्भेळ शाकाहारी झाले. सातारला बिऱ्हाड गेल्यानंतर थोड्याच दिवसांनी भीमाबाईचं देहावसान झालं. उन्यापुऱ्या सहाव्या वर्षी भीम जगातील निर्व्याज प्रेमास अंतरला. मृत्यूसमयी भीमाबाईंना घशाचा विकार झाला होता असं म्हणतात. रामजींच्या पुढं दुःखाचा आणि अडचणींचा डोंगर उभा राहिला. त्यांच्या जीवनातील त्यांची तीस वर्षांची सोबतीण परलोकी निघून गेली. त्यांनी तिचे यथासांग अंत्यविधी केले. या माऊलीची समाधी साताऱ्यात आहे. भीम आपल्या आईला बय म्हणत असे. भीमाचे कोडकौतुक करण्यासाठी तिला आयुष्य लाभलं नाही. ज्योतिषशास्त्रात वर्णन केलेली थोर पुरुषांची काही चिन्ह आपल्या भीमाच्या मुद्रेवर, हातांच्या तळव्यांवर, कानांवर नि पायांवर उमटलेली आहेत असे पतीचे उद्गार तेवढे तिच्या कानांवर अधूनमधून पडत असत. तशा चिन्हांची ऐकीव माहिती बाबासाहेबांना असावी असे प्रस्तुत चरित्रकाराचे अनुमान आहे. आपले दोन्ही तळहात एकमेकांवर ठेवून डावा तळवा उजव्यापेक्षा मोठा आहे हे त्यांनी प्रस्तुत चरित्रकाराच्या एकदा निदर्शनास आणून दिले होते. त्यावेळी ते म्हणाले होते, माझी पत्रिका केलेली नाही, परंतु माझ्या वडिलांना ज्योतिषशास्त्र अवगत होते. ते माझ्या भवितव्याविषयी फार आशादायक गोष्टी बोलत असत. त्यांच्या एकंदर व्यवस्थित नि नियमबद्ध जीवनामुळं असं म्हणता येईल की त्यांनी शाळेत जी जन्मतारीख दिली आहे तीच खरी असली पाहिजे. मातेच्या निधनानंतर भीम नि आनंद याचा सांभाळ त्यांची आत्या मीराबाई हिनेच केला. तिच्या पतीशी तिचं पटलं नाही म्हणून ती माहेरीच राहत असे. सुभेदारांची ती वडील बहीण. घरात तिचा दरारा असे. मातृहीन भीमावर तिचं अतिशय प्रेम होतं. तो तिचा सर्वात लाडका असे. सुभेदारांचे भीमावर भारी प्रेम होते. त्यांच्या कडक शिस्तरूपी खडकामधून वात्सल्याची दूधगंगा दुथडी भरून वाहत असे. रामजी सुभेदार व्यासंगी, सुशील, धर्मशील आणि भजनशील होते. त्यांच्या आयुष्यक्रमाचे आणि शिक्षणाविषयी त्यांना वाटणाऱ्या तळमळीचे परिणाम त्यांच्या इष्टमित्रांवर आणि कुटुंबियांवर विशेष व्हावे हे साहजिक होते. मुलांमध्ये विद्येची अभिरुची उत्पन्न व्हावी, मुलांचे चारित्र्य सोज्वळ संपन्न व्हावे याविषयी ते अतिशय दक्ष असत. सकाळी न्याहारी करण्यापूर्वी देवापुढे बसून मुलांनी अभंग नि भजने म्हणावी अशी शिस्त त्यांना त्यांनी लावली होती.
अभंग नि भजने अर्धवट म्हणून मुलं न्याहारीसाठी उठली तर ते त्यांना धमकावून विचारीत, का रे, आज लवकर संपले तुमचे भजन? ही अळमटळम सकाळी चाले. रात्रीच्या भजनाच्या वेळी मात्र सर्व मुलांनी उपस्थित राहिलंच पाहिजे असा त्यांचा कडक नियम होता. कोणी टाळाटाळ केली तर ते त्याला क्षमा करीत नसत. त्यांची भजनं, अभंग, दोहे सुरू झाली की गंभीर, पवित्र आणि उदात्त असं वातावरण निर्माण होई. अभंगामागून अभंग, स्तोत्रामागून स्तोत्र, भजनामागून भजनं भक्तिभावाने म्हणत म्हणत रामजी भक्तिभावात रंगून जाऊन भगवंताला आळवीत. मुलं गोड गळ्यानं त्यांना साथ देत. या गोष्टींची आठवण पुढील आयुष्यात होताच बाबासाहेब आंबेडकर सद्गदित अंतःकरणानं म्हणत, त्यावेळी धर्म व धार्मिक शिक्षण मनुष्याच्या जीवनात अत्यंत आवश्यक आहे असं मला सुद्धा पटत असे. भारतातील प्रत्येक पिढीतील थोर पुरुषांच्या जीवनाला रामायण आणि महाभारत या महाकाव्यांनी अक्षय स्फूर्ती आणि तेज दिलं आहे. त्यांना उदात्त वळण लावण्यास ही महाकाव्य कारणीभूत झाली आहेत. रामजी सकपाळ या रामायण महाभारत महाकाव्यातील कथा मुलांना वाचून दाखवीत, रंगवून सांगत. मोरोपंत, मुक्तेश्वर ह्या पंडित कवींच्या अन नामदेव, तुकाराम ह्या संत कवींच्या काव्यांचे नि अभंगाचे पाठांतर ते मुलांकडून करून घेत असत. संत वाङ्मयाचे वाचन, पठन नि विवेचन केल्यामुळं मुलांच्या संस्कारक्षम बालमनावर उत्तम ठसा उमटला. अभंगादी उत्तम वाङ्मय जिभेवर नित्य रुळल्यामुळे त्यांच्या भाषेला नि परिणामी विचाराला हितकारक असे वळण लागले. आपली थोरली बहीण पांडवप्रताप, रामायण यातील अनेक विषयांवर विवेचन नि निरूपण करू शके असं बाबासाहेब अभिमानानं सांगत असत. आंबेडकरांच्या पुढील आयुष्यातील मराठी पाक्षिकाच्या आणि साप्ताहिकांच्या संपादकीय कर्तृत्वाचा पाया हा असा बालवयातच घातला गेला होता. रामजी सुभेदारांना स्वतःच्या कुटुंबाच्या अभ्युदयाची तसेच आपल्या अस्पृश्य समाजाच्या उन्नतीची तळमळ लागून राहिली होती. नोकरीत असल्यापासूनच जेवढे जनहित करता येईल तेवढे करावे असा यांचा बाणा होता. अर्थात परिस्थितीप्रमाणे अस्पृश्य कार्यकर्त्यांकडून जे जनहित व्हायचे ते म्हणजे मर्यादित समाजहितच असायचे. तशा कार्यास वा विचारास चालना देता येईल तेवढी प्रत्यक्ष व पत्राद्वारे ते देत असत. रामजी सुभेदार महात्मा ज्योतिराव फुल्यांचे मित्र होते. ज्योतिरावांनी ब्राह्मणेतरांच्या आणि अस्पृश्यांच्या शिक्षणासाठी नि सामाजिक समतेसाठी जे बंड उभारले त्याचा त्यांच्या मनावर विशेष परिणाम झालेला होता. अन्यायाच्या विरुद्ध उभे राहण्याचे रामजींच्या अंगी धैर्य होते. महार जातीस लष्करात घेऊ नये अशी किचनेर प्रणित सरकारची घोषणा झाली. सुभेदारांनी त्या अन्यायाची दाद लावून घेण्यासाठी मोठी खटपट नि धडपड केली.
त्यांनी जनहितपरायण माधवराव रानडे यांची भेट घेऊन एक निवेदन तयार करून घेतले नि ते सरकारला सादर केले. त्या निवेदनाची एक प्रत पुढे आपल्याला सापडली अशी हकीकत रानडे जन्मशताब्दीच्या वेळी केलेल्या भाषणात बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच सांगितली. असा समाजहितदक्ष आणि महत्त्वाकांक्षी पुरुष आपल्या मुलांना केवळ धार्मिक आणि नैतिक विषयांचेच पठण देऊन स्वस्थ बसायचा नाही. मुलांच्या दैनंदिन उन्नतीकडे रामजी सुभेदार स्वतः लक्ष देत असत. भीमाचे प्राथमिक शिक्षण पूर्ण होऊन त्याच्या इंग्रजी शिक्षणास आता आरंभ झाला. अभ्यासाची त्याला अद्याप गोडी लागली नव्हती. शाळेत कानांवरून जाईल तेवढेच ज्ञान, तेवढाच अभ्यास, तेच शिक्षण. बुद्धीने तसा तो तरतरीत होता, बांध्याने बळकट होता. त्याचे केस कुरुळे असून ती गोरटेली मूर्ती गोंडस दिसे. वडिलांच्या अलोट मायेमुळं भीम लाडावलेला होता. त्याच्या अवखळपणामुळे आलेल्या तक्रारीपायी त्याला मार बसण्याचा प्रसंग कधीमधी ओढवे. तथापि आत्याच्या पाठीमागे भीम जाऊन दडला की मार खाण्याचा प्रसंग बहुधा टळे.